खरेदी करायचे आणि आपल्या दर्शदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचाय तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉल मध्येच आपली खरेदी करा बालाची फर्निचर मॉल लग्न बस्त्याचे माहेर घर पत्ता भैरवण्यात मंगल कार्यालय मायनी रोड विटा संपर्क आपल्या स्क्रीन अचूक आणि वेगवान आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा मराठी न्यूज नागरिकांनो आरोग्य सेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशन साठी आता सांगली मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल मध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत यामध्ये ऑर्थोपेडिक पॉलिट्रॉमा पेन मॉड्युलर इंजेक्शन जनरल सर्जरी डायलिसिस मेडिसिन वरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा पत्ता वरील स्टँडच्या पूर्वेस सावरकर नगर विटा जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी खानापूर आठवाडी मतदारसंघाला मोठे आश्वासन दिलंय मी जतचा आमदार असलो तरी खानापूर आठवाडी मतदारसंघाला मोठा निधी मिळवून देण्याचा विश्वास पडळकरांनी दिलाय विट्यातील भव्य नागरी सत्कार समारंभादरम्यानच्या पडळकर यांच्या भाषणाची मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू झाली आहे मोठ्या विजयानंतर विकास कामावर फोकस करून लोकांना विश्वास देणारे परिपक्व भाषण आमदार पडळकरांनी केलंय अशा शब्दात आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर खानापूर मतदारसंघातून कौतुकाचा वर्षाव सुरू झालाय तर विट्यातील नागरी सत्कारा दरम्यान आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या परिपक्व भाषणाची खानापूर जोरदार चर्चा सुरू झाली आहे जत विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या विश्वासानं तिथल्या मायबाप जनतेने मला आमदार म्हणून निवडून दिलंय त्या तालुक्याचा संपूर्ण कायापालट करणं ही माझी जबाबदारी आहे हे माझं प्राथमिकता आहे आणि मी ती पूर्ण करणार आणि जतचा कायापालट करण्यासोबत खानापूर आटपाडीला सुद्धा त्याच ताकदीनं तुमच्या पाठीमाग उभा राहणार त्यामुळे चिंता करू नका खानापूर आटपाडी मध्ये काही अडचण येणार नाही काही काळजी करू नका विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही मी तुम्हाला शब्द देतोय मी विधान परिषदेचा आमदार असताना जो निधी तुम्हाला मिळत होता मी जतच्या विधानसभेचा आमदार असताना सुद्धा तुम्हाला तो निधी मिळणार जतवाल्यांनी डाऊट घ्यायचं कारण नाही आमचा देणार आहेत का जतला जो मिळणार आहे त्याच्या दुप्पट जतला मिळवणार आणि परत इकडे निधी देणार त्याबद्दल काही काळजी करायचं कारण नाही तुम्ही तुमच्या गावातली कामं हे ब्रह्मानंद शेटकड तुमच्या गावातली जी मागणी आहे ती मागणी तुम्ही येत्या दोन तीन दिवसामध्ये द्या तुम्हाला गावात काय अपेक्षित आहे तशा पद्धतीने तुम्ही मागणी फक्त द्या आम्ही काही काही ना काई करून विनंती खानापूर वेगळा निधी आम्ही सरकारकडून मान्य करून आणि गावागावात राहिलेली कामं सगळी पूर्ण करून देऊ गावा हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय जत चे आमदार आणि धडाकेबाज नेते गोपीचंद पडळकर यांचा विट्यात भव्य नागरी सत्कार संपन्न झाला यावेळी हजारो लोकांनी उपस्थित राहून जत विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळवल्याबद्दल तसेच शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे मंजूर केल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांचा भाजपचे युवा नेते पंकज दबडे यांच्यासह समर्थकांच्या संयोजनातून भव्य नागरी सत्कार करण्यात आला यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी लोकांचे प्रश्न समस्या आणि पक्षाची ध्येय धुरणे सांगत केलेले भाषण सध्या चांगले चर्चेत आले आहेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या मोठ्या विजयानंतर लोकांना विश्वास देत परिपक्व भाषण करत लोकांची मने जिंकली आहेत बघूया आमदार पडळकर नेमके काय म्हणाले आज जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेने भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय देवाभाऊनी मला जत विधानसभा मतदारसंघामध्ये लढण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी मला जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनी जवळपास एकोणचाळीस हजाराच्या फरकाने विधानसभेमध्ये पाठवून दिलं म्हणून खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये विशेषतः विटा आणि खानापूर तालुक्यातील माझ्यासोबत सातत्यानं राहणाऱ्या आशीर्वाद देणाऱ्या जनतेच्या वतीनं माझा सन्मान ठेवलाय आणि खर तर मोठ्या संख्येनं पहिल्यांदाच इतक्या भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत पाऊस असल्यामुळं आपलं ठिकाण अचानक चेंज झालं आणि अर्ध्या तासापूर्वी तुम्हाला निरोप दिल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात तुम्हाला सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो पत्रकार मित्र पण इथे उपस्थित आहेत खर तर आता सदाभाऊ बोलल्याच्या नंतर मी काय बोलावं असा माझ्या मनात प्रश्न आहे भाऊ इतकं मनातलं बोलतात सगळ्या लोकांच्या त्यामुळे लोकांना भावना ऐकत राहावं वाटतं आज हा जो सत्काराचा क्षण आलाय त्याचं सगळं पहिल्यांदा सगळं श्रेय जात आहे की खानापूर आटपाडी मतदारसंघातील लोकांना की ज्यांनी मला दोन हजार नऊ ला मतदान केलं ज्यांनी मला दोन हजार चौदाला मतदान केलं ज्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये मतदान केलं कारण एकदा कार्यकर्ता हारला तर लोक विश्वास ठेवत नाहीत परंतु तुम्ही सातत्यानं मी लढलं पाहिजे आणि माझ्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका तुम्ही सगळ्यांनी घेतली त्याबद्दल खानापूर आटपाडी तालुक्यातल्या सगळ्या मायबाप जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो दुर्दैवानं दोन हजार एकोणीसला मला इथं निवडणूक विधानसभेची लढता आली नाही मला पार्टीनं ना बारामतीला पाठवलं दोन हजार चोवीस ला इथं परत निवडणूक लढता आली नाही परंतु डॉक्टर आरळी साहेबांनी मला एक वर्षापूर्वी सांगितलं की तुम्ही जतला निवडणूक लढायला आलं पाहिजे म्हणजे गुपचूप चाललं होतं आमचं सा। डॉक्टर साहेब म्हणले की तुम्ही जतची तयारी करा आणि ते वर पण निरोप देऊन आले होते की गोपीचंद पळकरांना तुम्ही जत मध्ये निवडणुकीला उभं करा मग सदाभाऊनच माझं ठरलं की आता एकानं विधान परिषदेत राहायचं आणि एखादं विधानसभेत जायचं दोघं आता देवाच्या दोन्ही खांद्यावर बसायला नको एकानं खाली उतरूया एक आहे ठीक आहे असं आमचं ठरलं आम्ही कामाला लागलो जत विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमदार होण्यापूर्वी शेकडो कोटी रुपयाचा निधी हा जत मतदारसंघासाठी आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याच्याबरोबर खानापूरला पण आम्ही निधी दिला खानापूर आटपाडीला प्रत्येक गावामध्ये काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला आम्ही काही तर आमदार नव्हतो विधान परिषदेच्या आमदाराला काही मर्यादा असतात परंतु आणि मी आणि देवाभाऊंचा आशीर्वाद असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये निधी जत मतदारसंघामध्ये खानापूरला आटपाडीला विसापूर सर्कलला आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि लोकांनी आम्हाला विकासाच्या दृष्टिकोनातून बघितलं आणि जतच्या लोकांनी मला इतकं मतदान दिलं इतकं प्रेम दिलं इतक्या कमी वेळामध्ये कारण फार शेवटच्या दिवसापर्यंत आम्हाला तिकीट मिळणार की न मिळणार अशी प्रचंड शासंकता लोकांच्या मध्ये होती मीडियामध्ये होती पेपरमध्ये ते छापून येत होतं सोशल मीडियामध्ये व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती हे सातत्यानं सुरू होतं आणि भूमिपुत्र आणि बाहेरचा घरचा आणि बाहेरचा असा एक विशेष खूप गाजला होता आणि टीव्हीला सारखं सुरू होत की गोपीचंद प्रकर बाहेरचा आहे आणि त्यामुळं ज्या काही सर्व्हे करणाऱ्या कंपन्या होत्या त्यातले एक जो माझ्या होते विरोधातले होते ते पण माझ्या निगेटिव्ह रिपोर्ट द्यायची वरपर्यंत की गोपीचंद निवडून येणार नाही निवडून केलं उभा राहिल्यानंतर पण पण मला अजिबात काळजी वाटत नव्हती की जत मतदारसंघामध्ये आपल्याला जिंकायला काही अडचण आहे कारण तिथली लोक इतकी परिवर्तनवादी आहेत आणि त्यांना चांगलं आणि वाईट लगेच कळतंय आणि त्यांनी मला इतकं प्रेम दिलं होतं गावात गेल्यानं लगेच कळतं ना काय चाललंय गावात आपला गाव भेटीचा दौरा आहे कळून जातं काय चाललंय गावामध्ये लोकांनी भरभरून दिलं त्यामुळं माझी जबाबदारी आहे जत विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या विश्वासानं तिथल्या मायबाप जनतेनी मला आमदार म्हणून निवडून दिलंय त्या तालुक्याचा संपूर्ण कायापालट करणं ही माझी जबाबदारी आहे हे माझं प्राथमिकता आहे आणि मी ती पूर्ण करणार आणि जतचा कायापालट करण्यासोबत काया खानापूर आटपाडीला सुद्धा त्याच ताकदीनं तुमच्या पाठीमाग उभा राहणार कारण मी रोज दिवसभर जातला असतो मुकामी जरायला असतोय तुम्हाला माहित आहे मी रात्री दोन ला येतो सकाळी नऊ ला परत जतला जातो माझा रोजचा दिनकर्म आहे बरोबर ना डॉक्टर साहेब जतवाले मला उभा राहताला म्हणत होते है। तुम्ही राहायला जतला कधी येणार पण मी निवडून आल्यानंतर माझा एक पण सहकारी म्हणला नाही की तुम्ही कधी का मी रोज जतलंच आहे मी आता जत बंद इथं आलोय उद्या सकाळी दहाला परत माझ्या जतला बैठका सुरू आहेत त्यामुळे चिंता करू नका खानापूर आटपाणीमध्ये काही अडचण येणार नाही काही काळजी करू नका विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही मी तुम्हाला शब्द देतोय मी विधान परिषदेचा आमदार असताना जो निधी तुम्हाला मिळत होता मी जतच्या विधानसभेचा आमदार असताना सुद्धा तुम्हाला तो निधी मिळणार जतवाल्यांनी डाऊट घ्यायचं कारण नाही आमचा देणार आहेत का जतला जो मिळणार आहे त्याच्या दुप्पट जतला मिळवणार आणि परत इकडे निधी देणार त्याबद्दल काही काळजी करायचं कारण नाही कारण सदाभवन मी आहे सदाभावचा फंड पण आपण वापरतोय ना सगळीकडे आता डॉक्टर आळी साहेबांची आम्हाला एक आशा होती एकावर दोन फ्री असा प्रकार होता परंतु ते आज झालं नाही बाबा आणखी आहे दोघ जण विधान परिषदेचे उमेदवार व्यासपीठावरती आहेत त्यामुळं राजकारणामध्ये या गोष्टी घडत राहतात परंतु आता आपल्याला पूर्णपणे जग मतदारसंघाबरोबर खानापूर आणि अटपाडीत सुद्धा विकासाच्या दृष्टिकोनातून काम करायचं आहे माझा सत्कार इथं केला की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला आलं मित्रांनो ह्याचं श्रेय सगळं खानापूर गावातल्या आणि त्या सगळ्या आसपासच्या वाडे वस्तीच्या लोकांना जात कारण त्यांनी याची एक चळवळ उभा केली सगळ्या आमदारांनी त्यासाठी प्रयत्न केला असेल हे श्रेय घेण्याचा अजिबात विषय नाही मला ते घ्यायचं पण नाही पण राज्याचे मुख्यमंत्री मान्यय देवाभाऊना आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री, मंत्री चंद्रकांत दादांना आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद यायचं आहे की हे उपकेंद्र त्यांनी आपल्या खानापूरला दिलं कारण सांगलीकरांची पण मागणी होती ते उपकेंद्र सांगलीमध्ये व्हावं आणि तुम्हाला माहित आहे शेवटी सांगलीमध्ये ताकद मोठी आहे आम्ही त्यांना विनंती केली की बाबा सांगली हे कोल्हापूर पासून फक्त पन्नास किलोमीटरवरच शहर आहे सांगलीमध्ये जिल्हा परिषद आहे कलेक्टर ऑफिस आहे जिल्हा न्यायालय आहे वेगवेगळी सगळी ऑफिस सांगलीत आहेत परंतु खानापूर तालुक्यामध्ये जो दुष्काळी भाग आहे इथं जर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालं तर आमच्या तालुक्यामध्ये एक मोठी शासकीय संस्था उभा राहील आणि इथं एक मोठ परिवर्तन विकासाच्या दृष्टिकोनात होईल तुम्ही आम्हाला समर्थन द्या आणि त्यांनी सुद्धा समर्थन दिलं सिनेटमध्ये जेव्हा ठराव झाला तेव्हा सांगलीतले जे सिनेटचे मेंबर आहेत त्यांनी सुद्धा या गोष्टीला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे त्यांचाही आपण मनापासून आभार व्यक्त केलं पाहिजे धन्यवाद दिलं पाहिजे त्यामुळे आता हे जे उपकेंद्र आहे ते जून पासूनच सुरू होणार आहे तिथं आता इमारती वगैरे बघा विद्यापीठाची लोक येतील इथली काय मदत लागली आम्हालाही बोलवा आता पहिल्यांदा भाड्यानं इमारत घेऊन तात्काळ उपकेंद्र सुरू करण्याच्या सूचना मान्य दादांनी दिलेल्या आहेत चंद्रकांत दादांचा एक सत्कार आपल्याला खानापूरला घ्यायचा आहे दादांच्याकडे मी वेळ मागितलेली आहे पुढच्या रविवारी किंवा त्याच्या पुढच्या रविवारी आपल्याला ती वेळ मिळेल त्यांचा एक उचित सन्मान आपल्या खानापूर तालुक्याच्या वतीनं आटपाडी तालुक्याच्या वतीनं आणि प्रॉपर खानापूर शहराच्या लोकांच्या वतीनं आपण त्यांचा एक सन्मान करायचा आहे तोही कार्यक्रम आपल्याला येत्या काही ये दिवसामध्ये घ्यायचा आहे आता एकशे सेहेचाळीस कोटी रुपये दिलेत पहिल्या टप्प्यामध्ये मग बघा आता एक केवढं मोठं स्ट्रक्चर उभा राहणार आहे एकशे शेहेरशे एकराच्या वर जमीन आहे आणि सगळ्या तालुक्यातल्या लोकांना एक सेंटर प्लेस आहे आमचं काय बाबा चुकीचं म्हणणं नव्हतं खानापूर आटपाडीला जवळ आहे जतला जवळ आहे कवटेमकाळला जवळ आहे तासगावला जवळ आहे इकडे कडेगावला जवळ आहे पलुसवाल्यांना जवळ आहे इकडं सातारा जिल्ह्यातलं मान असेल खटाव असेल कोरेगाव असेल कराडचा काही भाग असेल त्यांना जवळ आहे आणि नॅशनल हायवेवरचं गाव असल्यामुळं आपली जी मागणी होती ती व्यावहारिक मागणी होती नैतिकतेला धरून होती आणि ती आता सरकारनं मान्य केलेली आहे आता दुसरा विषय पंकज पंकजा काही विषय मांडले की इथले जे यंत्रमागवाली लोक आहेत त्यांचे काही विषय आहेत तर ते विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः मान्य भाऊला भेटेन त्यांच्याकडे कर विनंती करेन बैठक लावण्याचा प्रयत्न करेन आणि तशी जर बैठक झाली तर निश्चितपणे त्यातून काहीतरी मार्ग निघेल आता मला गालाही बांधव भेटले पृथ्वीराज बाबा सदाभाऊ आम्ही सगळे गेस्ट हाऊसवरती होतो आणि तिथं सगळे आपले दुकानदार सेट येऊन भेटले ते काय म्हणले सत्तावीस मे ला आम्ही सगळ्या गलाई बांधवांचा कार्यक्रम आम्ही विट्यात ठेवतोय आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला या मी त्यांना विनंती केली तुम्ही विट्यात कार्यक्रम ठेवू नका तुम्ही आपल्या गलाई बांधवांचा कार्यक्रम हा दिल्लीमध्ये ठेवा आपण तिथं कार्यक्रम घेऊया आणि माननीय मुख्यमंत्री देवा त्यांच्या कानावरती हा विषय घालून आपण अमित भाई शाह हे त्या कार्यक्रमाला कसे येतील असा प्रयत्न आपण करूया आणि देशातले सगळे दहा पंधरा हजार दुकानदार हे एकदा दिल्लीमध्ये गोळा करू आणि दुकानदारांच्या साठी केंद्र सरकारकडून काय मदत घेता येते ते आपण करू ना लो विट्यात आता कार्यक्रम घ्यायची गरज नाही विधानसभेची निवडणूक झाली आहे आता काय नाही आहे लोकसभेची पण निवडणूक नाही विधानसभेची पण निवडणूक नाही विट्यात कार्यक्रम घेऊन काही उपयोग होणार नाही अशी त्यांना विनंती केलेली आहे आणि बाबा तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या आपण एक चांगला विषय घेऊन हे जे एम एस ई मंत्रालय त्यांच्या माध्यमातून आमचे जे दुकानदार आहेत त्यांचं घेऊन त्यांना सबसिडी कसे मिळेल वेगवेगळ्या आता या सगळ्या मशिनरी लावतात होलमार्क सेंटर असेल किंवा रिफायनरी करण्याचे विषय असतील टनच्या मशिनी असतील तर त्या सगळे विषय हे एम एस ई खात्याच्या अंतर्गत घेऊन त्यांना सबसिडी कशी देता येईल कारण दुकानदार काही नवीन पोळ आहेत त्यांच्याकडे आता एवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे ते एवढं भांडवल लावू शकत नाहीत तर त्यांच्यासाठी काय प्रयत्न करता येतोय का तर तशा पद्धतीचा आपण प्रयत्न आता येत्या काही काळामध्ये करणार आहोत आणि त्यामुळं आता सदाभाऊनी काही विषय तर मांडले व्यासपीठावरती सदाभाऊ हे माझ्या पाठीमाग एकदम असं हिमालयासारखे नेहमी उभा राहतात मला आनंद या गोष्टीचा आहे मी आणि सदाभाऊ यांना शोधत लोक येते आम्हा दोघांना आम्हाला कुणाला जायचं गरज लागत नाही काय काय लोकांना वाटत यांच्याजवळ माणसं फोडल्यावर ही जरा डिस्टर्ब होती आम्ही डिस्टर्ब होत नाही आम्ही कार्यकर्ते तयार करतोय एखादा का दुसरा कार्यकर्ते गेला त्यांना आमचं पटलं नाही आम्ही चिंतेत राहत नाही नवीन नवीन आम्ही तयार करत राहतोय आणि आम्हाला लोक शोध देत आहेत हे काय कुठं जर नाही काम झालं तर गोपीचंद गोपीच्या सदाबावडून गेलं तर शंभर टक्के काम होतंय याची खात्री महाराष्ट्रातल्या लोकांना आहे आमच्या विरोधकांना वाटतं यांना कुठं कळतं एवढं सगळं मटेरियल यांच्याकडं काय थिंक टँक आहे का आमच्याकडे थिंक टँक बिंग काय नाही आमच्याकडे पाणी ठेवायचं पण टँक नाही परंतु आमच्याकडे लोक आहेत जी लोक आम्हाला शोधत येतात आणि मी आणि सदाभाऊ त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम करतो विधानसभेचं अधिवेशन चालू झालं अरे आमच्या पायाला चेन नसते कोण ना कोणतं आलेलंच आलेलं आम्हाला ह्याला मिटिंग आहे त्याची बैठक लावायची ह्याचं निवेदन द्यायचंय त्यांना मुख्यमंत्री महोदयांना भेटवायचं आहे या मंत्र्यांना भेटवायचं आहे अशी सगळी लोक आम्हाला भेटत राहतात आणि आम्ही त्या लोकांचं प्रामाणिकपणे काम करतो त्यांना नेऊन त्या त्या मंत्री महोदयांच्याकडे घेऊन जातो आणि त्यांचा प्रश्न निकाली निघावा यासाठी मी आणि सदाभाव मनापासून प्रयत्न करतो आणि देवाच्या कृपेनं त्या गोष्टीला यश येतं आणि मग लोक ते आम्हाला आशीर्वाद देतात आणि तोच आशीर्वाद असेल कदाचित की मला जत मध्ये तिकीट मिळालं जतच्या लोकांनी मला स्वीकारलं आणि मला आमदार म्हणून मुंबईला पाठवलं आता बऱ्याच जणांची तोंड बंद झालेले आहेत हिथल्या लोकांचं लक्ष खानापूरपेक्षा जतकडे जास्त होत होतं की नाही सांगा आणि ते ज्यांना फोन करायचे ते आमच्या विरोधात असायचे ज्यांना फोन करते हे निवडून येत नाही हे खुश व्हायचे हे काय निवडून येत नाही अरे पण तुम्ही ज्याला फोन करता तुम सरकास। ते तुमच्या तो तुम्हाला काय सांगणार परंतु तिथली गरीब लोक आमच्या बरोबर होते ना आणि म्हणून तिथल्या लोकांनी आम्हाला इतकं भरपूर मतदान दिलं भरपूर आशीर्वाद दिले आता उद्या तीन बैठका ठेवल्या आम्ही सगळं प्रशासन माझ्यासोबत आहे प्रांत साहेब डीवायस पी साहेब सगळे प्रशासन गावागावात आता बैठका लावलेत प्रत्येक जिल्हा परिषद गटातल्या लोकांना सांगितलं तुमचा प्रश्न काय तुमच्या गावात सगळं प्रशासन घेऊन येतोय तुमचा प्रश्न आना फक्त जागेवर सोडवून देतो परत तिकडे कुठं जायचं नाही तुम्ही अशा नऊ बैठका तीन दिवस सलग ठेवलेत कुठं महाराष्ट्रात बैठका होणार नाहीत अशा पहिल्या बैठका आपण जत मध्ये ठेवलेल्या आहेत सगळं प्रशासन सोबत घेऊन तहसीलदार साहेब असतील बीडीओ साहेब असतील पीडब्ल्यू असेल एम एस असेल सगळी खाते गावात जागेवर काढ का काही विषय असू दे परत करतो नंतर करतो बघतो तू कुठल्या पार्टीचा काय नाही आम्ही जाग्यावरती सगळे प्रशासन घेऊन आम्ही तशा बैठका उद्यापासून आयोजित केलेल्या आहेत जत मध्ये उद्या परवा आणि तेरवा तीन दिवस नऊ जिल्हा परिषद गट आता बाबा आपली जबाबदारी वाढली आहे जिल्हा परिषदची निवडणूक येते पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत आणि आता आपल्याला ताकदीनं भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे जयंतराव तळ्यात मिळायचं आहे त्यांना कुठं जायचं अजून नक्की नाही परंतु त्यांचा एक अजेंडा पक्का आहे कुठं पण जाऊ दे सदाभाऊ असतील गोपीचंद असेल पृथ्वीराज बाबा असतील डॉक्टर असतील यांच्या विरोधामध्ये ताकदीनं लढायचं त्यांना गट नाही पक्ष नाही विचार नाही काय नाही पण आपण पण ठरवू लोकांना सोबत घेऊन नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन आपण नगरपालिका पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवू आणि सांगलीच्या जिल्हा परिषद वरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा राहू आपण ना खानापूरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवायची आहे लढवायचे की नाही ताकदीचे उमेदवार आपल्या पण आहेत असं तुम्ही काय लेच पेच आपल्याकडे आहेत आपला आता इथं दोन चार गडी आहेत ना कुणाला पण लोळवतील आता नाव घेत नाही तुम्हाला त्यांचं का नाव घेतलं असे गडी आहेत इथं खानापूरला पण निवडणूक आपण ताकदीला लढवायची लोकांना सोबत घेऊन लढवायचं आहे आपल्याला वैयक्तिक काही नको आहे पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद मध्ये परिवर्तन या तालुक्यामध्ये झालं पाहिजे नवीन लोकांना संधी मिळाली पाहिजे नवीन लोकांना उमेदवारी मिळाली पाहिजे आणि जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीमागा आम्ही ताकदीनं उभा राहणार आहोत त्यामुळं अजिबात चिंता करण्याचं कारण नाही पंकज याच भारतीय वकील साहेबांचं हे जी टीम आहे तुमची सगळी त्यांचं मी विशेष अभिनंदन करतो की खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सभासद नोंदीची जी मोहीम सुरू आहे त्यामध्ये पाच हजाराच्या वर सदस्य फक्त विटा शहरामध्ये किती साडेसहा हजार सभासद नुसत्या विटा शहरामध्ये झालेत भारतीय जनता पार्टीचे सभासद जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूया ग्रामीण भागामध्ये त्याच ताकदीनं भाजप सदस्य नोंदणी झालेली आहे सभासद नोंदणी आता सक्रिय सदस्य आणि रचना सुरू आहे राब मागच्या पाच सहा दिवसापूर्वी येऊन गेले त्यांनी कौतुक केलं विटा शहर भाजपाचं त्यांनी कौतुक केलं खानापूर तालुका ग्रामीण भाजपाचं परत आठवाडीची बैठक झाली आठफाडी तालुक्यात पण खूप चांगल्या पद्धतीनं जयवंतराव आणि सगळ्या टीमनी खूप चांगल्या पद्धतीनं भाजपची सभासद नोंदणी केलेली आहे त्यांचंही कौतुक केलंय आता पुढच्या अर्धा दिवसामध्ये पदाधिकारी निवडी आहेत निश्चितपणे ज्यांनी काम केलंय भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे अशा चांगल्या कार्यकर्त्याला संघटनेमध्ये स्थान मिळेल चिंता करण्याचं कुणीही कारण नाही आम्ही आता व्यवस्थितपणे त्याची रचना करतोय आणि तुमचा रिपोर्ट आम्ही व्यवस्थितपणे वर पाठवलाय आणि रिपोर्ट पाठवायची गरज नाही दिल्लीपर्यंत माहीत ना आहे हिथं बसलेल्यांनी कुणी सभासद नोंदणी केली नावा निश्चित दिल्लीच्या ऑफिसमध्ये मी खोटं बोलायची गरज नाही आपल्याला पहिलं वाटत चला केलंय केलंय म्हणायचं जाऊ दे आम्हीच केलंय म्हणायचं दहा हजार झाले हा आम्ही केलंय पण परत एके दिवशी आधी झाली बरोबर चंद्रकांत काळेनी किती केलंय नाता सरगरनी किती केलं यशवंत मेटकरनी केलेत का नाही केले सगळ्यांची नावच आली आणि त्यामुळं परत गडी आपला पळायला लागला अरे माझं नावच नाही मग हे शोधायला लागले कोण सभासद आहेत इकडं छोटू ग, ग, ने त्यांनी तर एक हजार आणि त्यांच्या मिसेसनी का काही सभासदाची नोंदणी केलेली आहे हजार हजारच्या जा वर सुद्धा खूप लोकांनी नोंदणी केलेली आहे त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीनं भाजपचं काम आपल्या मतदारसंघामध्ये सुरू आहे काही चिंता करू नका काही काळजी करू नका प्रत्येक गावच्या सरपंचांना उपसरपंचांना ज्या गावात आपले सरपंच नाहीत त्यांना पण विनंती करतो तुम्ही तुमच्या गावातली कामं हे ब्रह्मानंद शेठकडं तुमच्या गावातली जी मागणी आहे ती मागणी तुम्ही येत्या दोन तीन दिवसामध्ये द्या तुम्हाला गावात काय अपेक्षित आहे तशा पद्धतीनं तुम्ही मागणी फक्त द्या आम्ही काही ना काही करून विनंती करून कडून खानापूर मतदारसंघासाठीचा वेगळा निधी आम्ही सरकारकडून मान्य करून आणू आणि गावागावातली राहिलेली कामं सगळी पूर्ण करून, करून, गावा करून देऊ हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतोय आज माझा सत्कार झाला मला आनंद आहे दुःख याचा आहे की खानापूरमध्ये मला एकोणीसला पण निवडणूक लढता आली नाही आणि चोवीसला पण लढता आली नाही पण त्याची काही चिंता नाही आपण आता पुढं ताकदीनं आपण भारतीय जनता पार्टीची बांधणी या तालुक्यामध्ये आपण करू आणि व्यवस्थितपणे गरीबांची लोकांची लुक, कामं करायची आपल्याला आपल्याला वै काय विषय नाही तुम्ही आता रोजगार आम्ही माध्यमातून आम्ही जतला रोजगार आम्हीची योजना राबवतोय आता जवळपास आम्ही ठरवलंय एप्रिल महिन्याच्या एंड पर्यंत किमान दोन हजार लोकांना फीर मंजूर करून द्यायची आम्ही ठरवलंय खानापूरमध्ये पण तो कार्यक्रम करू ना आपण आठवाडी मध्ये तो कार्यक्रम करू एका शेतकऱ्याला एक वीर दिली म्हणजे पाच लाख रुपये मिळत आहेत लखपती करायला का काय लागतंय हो हे काय नुसतं भाषणात नाही आम्हाला गावातल्या माणसाला लखपती करायचं आहे तर काय कसं करणार त्यांना एक वीर दिली का पाच लाख रुपये सरकारची मिळत आहेत त्यांना एक गोटा दिला लाखो रुपये मिळत आहेत त्यांना एक घरकुल मंजूर करून दिलं दोन लाख आठ हजार रुपये मिळत आहेत ही कामं करायची आहेत ना गरिबांचे कामं ही करायची आहेत गावातल्या सगळ्या लोकांना आयडेंटिफाय करा की ज्यांना रोजगार आम्हीच्या योजनेमध्ये त्यांना बसवायचं आहे एक तरी त्याला वैयक्तिक लाभाची योजना द्यायची हे आज संकल्प या कार्यक्रमाच्या का निमित्तानं करा एकतरी त्याची गरीब माणसाला शोधून आणा आणि त्याचा प्रस्ताव द्या कोण मंजूर करत नाही त्याचं मी बघतो प्रस्ताव फक्त तुम्ही तिथं परिपूर्ण आणून द्या तो प्रस्ताव तुम्हाला मंजूर करून द्यायची व्यवस्था आम्ही सरकारच्या माध्यमातून करतो त्याची अजिबात चिंता करण्याचं कारण नाही आणि आता काय संघर्षाचा वेळ नाही आता आता आपलं सरकार आहे राज्यात देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत आपल्या मंत्रिमंडळामध्ये लोक आहेत एकनाथ शिंदे साहेबांसारखा एक सहकारी देवाभाऊच्या बरोबर आहे आपण चांगल्या पद्धतीनं लोकांची कामं करू शकतोय रस्ते पाणंद रस्ते ही कामं खूप महत्वाची आहेत ती आपल्याला करायची आहेत आणि त्यामुळं जी आता खानापूर तालुक्यामध्ये टीम तयार झाली आहे पंकजभाईच्या नेतृत्वाखाली ती टीम खूप चांगली आहे भाई पूर्ण वेळ काम करतायत तुम्ही नाराज आणि काळजी करायचं अजिबात कारण नाही तुम्ही जेव्हा जेव्हा कुठलंही काम घेऊन माझ्याकडे आलाय ब्रह्मशेठकडे आलाय आम्ही तुमचं काम कुठलंही माग पडू दिलं नाही कुणावरती अन्याय होऊ दिला नाही आणि पुढं पण आम्ही अन्याय होऊ देणार नाही काही चिंता करण्याचं कारण नाही सदाभाऊ पण आहेत पृथ्वीराज बाबा आता आपल्या जोडीला आहेत डॉक्टर आरळी साहेबांसारखं माणूस आपल्या बरोबर आहे हो आपली टीम एक खूप चांगली आपल्या मतदारसंघात आणि जिल्ह्यामध्ये तयार होते आणि जी पूर्ण वेळ भाजपाचं काम करते भाजपा शिवाय आता देशाला पर्याय नाही भाजपा शिवाय आता सांगली जिल्ह्याला पर्याय नाही महायुती तर आहे आपलीवर परंतु आपण आपला पक्ष वाढवणं आपली जबाबदारी आहे आपलं काम आहे आपलं कर्तव्य आहे आणि तशा पद्धतीनं आपण भाजप वाढवत राहूया आणि लोकांच्या मध्ये जाऊया लोकांची कामं करूया इथून पुढं विटा शहरामध्ये मोठ्या पद्धतीनं लोकांचा रिस्पॉन्स आहे तर तुम्ही सुद्धा लोकांचा आता चांगलं जात आहे तर आणखी लोकांमध्ये जावा लोकांची कामं घ्या जी काही शहरामध्ये कामं करायची आहेत आपल्याला तुम्ही काही कामं मला सुचवली ती कामं पण मी तुम्हाला निधी देण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करतोय शहरामध्ये चांगल्या पद्धतीचा आपण निधी देऊ ग्रामीण भागामध्ये पण आपण निश्चितपणे कामं करू सदाभाऊ मी तुमच्यासोबत ठामपणे आहोत काही चिंता करू नका एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्या आता कार्यक्रम बाहेर असता तर माझा जास्त आले असते जोरदार ती सभा झाली असती पण असू द्या पावसाच्या पण आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा आहेत त्यामुळं इथून पुढे सुद्धा आपण सगळेजण सक्रिय राहू एवढंच या निमित्तानं बोलतो माझा सत्कार केला सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो सांताही येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचा हा मुळब्यात नाही ना मिळवा कायमचा आराम तोही मुळव्या औषधोपचारा बरोबर लेझर व इंजेक्शन ची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस सी स्टँडच्या बाजूला खानापूर रोड बिटा जीव मराठी